नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आषाढ स्पेशल गोड कापण्या बनवणार आहोत. खुसखुशीत होतात, मस्त लागतात खायला. व्हिडिओ पूर्ण बघा. पातेल्यामध्ये एक वाटी पाणी, एक वाटी गूळ घालायचा. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला गॅसवर गरम करून घ्यायचं. गूळ विरघळला की गॅस बंद करायचा आणि पाणी पूर्ण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. आत्ता पाणी थंड होत आहे तोपर्यंत काय करायचं, बाऊलमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ घालायचे, चिमूटभर मीठ घालायचं आणि तूप 3 ते 4 चमचे गरम करून घ्यायचं आणि ते घालायचं. सुंठ, बडीशेप आणि इलायची हे मी मिक्सरमधून बारीक करून याची पावडर घातली. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जे तूप घातलेलं आहे ते हाताने व्यवस्थित पिठाला चोळून लावायचे, व्यवस्थित चोळून घ्यायचं. आता यानंतर गाळणीने गाळून गुळाचं पाणी घालायचे. एकदाच न घालता आपल्याला थोडं थोडं पाणी करून घालायचे आणि पीठ घट्ट मळून घ्यायचे. जसं लागेल तसं पाणी घालायचे. पीठ जास्त पातळ अजिबात मळू नका, थोडंसं आपल्याला पीठ घट्टच मळायचे. आता आपल्याला हे पीठ 15 ते 20 मिनिट झाकून ठेवायचे, म्हणजे छान पीठ भिजलं जाईल. पीठ छान भिजलं की कापण्या पण खुसखुशीत होतील. आता आपलं पीठ छान भिजलेलं आहे, यातला एक गोळा घ्यायचा आणि आता चपाती चांगली लाटून घ्यायची. चपाती लाटून झाली की यावर खसखस लावायची आणि लाटून घ्यायची. दोन्ही बाजूनी व्यवस्थित खसखस लावून चपाती चांगली लाटून घ्यायची. आणि चपाती लाटत असताना आपल्याला जास्त जाड पण लाटायची नाही आणि जास्त पातळ पण लाटायची नाही. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी जास्त जाड पण लाटली नाही आणि जास्त पातळसुद्धा लाटली नाही. बघा, आता आपल्याला लगेच कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. कापण्या तुम्हाला ज्या आकाराच्या कट करायच्या आहेत त्या आकाराच्या करून घेऊ शकता. आता आपण कापण्या लगेच तळून घेऊया. तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलं होतं अगोदरच. मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवर छान कापण्या खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. कापण्या तळताना गडबड अजिबात करू नका. मीडियम गॅसवर छान कापण्या तळून घ्या. बघा, इथे आपल्या कापण्या तयार आहेत. मस्त अशा कापण्या खुसखुशीत झालेल्या आहेत बघा. तर मंडळी, मी तर आषाढ तळला आहे, तुम्ही आषाढ तळला की नाही आणि आषाढ स्पेशल तुम्ही रेसिपी काय बनवली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.